हरिनामाचा गजर करिता दारी, पुण्य पवित्र नगरी पिंगळा वासुदेव दारी. आणि रामाच्या आई पारी रामाच्या पारीन पिंगळा बोलतो महाद्वारीन धर्म पावन पावन तुझ्या नगरी. मग बाळ बरे का?
हा.
काय नाव तुझं?
माऊली.
माऊली आहे का? बार बार.
हा.
शाळेत जातो का?
हा.
मग कितीला आहे शाळेत?
पाचवीला.
पाचवीला आहे का? बार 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 बार.
हा.
पाचवीला आहे शाळेत तू?
हा.
बर. काय येतं तुला पाचवीला आहे म्हणल्या?
पाचवीला A B C D.
हां, A B C D येते का? बर
हा, वन टू आणि नसन देऊन दे.
बर.
हा.
चल,
बाबा तुम्ही कुठले?
आम्ही परभणीचे.
कुठे राहत्या?
आम्ही दहावा मैलला.
एवढ्या लांब कसं काय आले?
आम्ही इकडे फिरायला येतो बाळा. आम्ही पिंगळ लोक आहे, पहाटे पहाटे फिरणारे.
गाडीत यायचं ना.
हा गाडी आहे दादा, गाडीवर येतो मोटरसायकलवर,
आ कुठे?
इथं लावेले रोडला.
तुम्ही पिंगुळ बाबा आहे का?
हा आम्ही पिंगळ बाबाच आहे दादा.
तुमचं लग्न झालंय का?
हा झाले ना.
किती मुलाच्या?
तुझ्या एवढा एक मुलगा आहे. तुझे व्हिडिओ बघतो बरं का मी लाईकवर.
हा.
आमच्या इकडे सगळे मुलं बघते लहान लहान.
हा.
हा तो लई छान व्हिडिओ काढतो. हा बर.
हा. मग बरं काय चाललंय तुमचं?
आमचं बरं चाललंय. तुझं काय चाललंय?
काहीच नाही, इथं बसलो घरात. वाट पाहत चालू आहे.
हा पाऊस चालू आहे ना.
हा.
शेतात गेलता का नाही?
तो आ मग घास कापून टाकला शेळ्यांना, लय भुकत आहे म्हणून.
शेताला गेलता का नाही? हा बर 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 बर
एक शिळी आम्हाला फक्त, एवढं नाही.
बरोबर.
एवढ्या काल आल्या होत्या, एवढ्या काल आल्या होत्या.
तू तू काम करतो का नाही शेतीत?
करतो ना. हा गोटा आहे ना, तिथं बकरे राहत्या.
हा हा बर.
एकदा बकरे राहत्या तर मग घास कापावा त्या बकऱ्यांना.
हा
मग म्हणजे काय नाही त्यांचं ते गागतीने पाणी द्यायचं.
हा गाय आहे का तुझ्याकडे?
आ नाही.
गाय. मग दूध कुठून आणतो?
आ शेळ्यांचं शेळ्यांचं
दूध तुला पे तुला प्यायला दूध लागत असेल ना?
आहे ना आमच्याकडं, येतो ना.
मग पितो का नाही दूध? बर. तुला पुढं चालून काय बनायचं आहे?
आ मला युट्यूबवर.
काय व्हायचं तुला? हा यूट्यूबर होणार आहे का?
हा
बर. मग आमचा व्हिडिओ टाकशील का नाही यूट्यूबला?
टाकील ना.
खूप हुशार आहे रे तू, बारीक वयामध्ये चांगला बोलतो.
हा.
बर. मग असंच गोड बोलत जावं.
बरं आता पाऊस यायला लागले, आता मी जातो घरात.
बरं बरं जा जा. खूप हुशार आहे हो तुमचा मुलगा.
हा मग.
हा लो गोड बोलतो. हेची धर्म पावन दारी पावन केले दान तुमच्या भाग्यवंत नगरी. हर हर गंगेला वन गंगेला पाताळ गंगेला शिव गंगेला नेत गंगेला चंद्र भागेला गोदावरीला. धर्मराजाचे देणे पुण्य पवित्राच दान अनंताच्या या नगरीवर. धर्म थोर तुमचा पावन पावन गुणवंताच्या अंगणावर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम.